नाही, त्यांचंच प्रस्तावना करा.
बोलताना हा.
आज पदाधिकारी आणि कार्यकर्त्याच्या सुसंवाद बैठकीसाठी उपस्थित प्रदेशाचे नेते प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव मुळे सर, जिल्ह्यांचे प्रदेश कार्याध्यक्ष चंदनभैया पाटील, विधानसभेचे अध्यक्ष अजित पाटील, कैलास पाटील, शहराचे अध्यक्ष राजू मुळीक, कार्याध्यक्ष गजानन महाराज सदावकर, राजगोंडा आणि अल्पसंख्याक विभागाचे तालुका अध्यक्ष आणि उपस्थित सर्व गावखेड्यातून आलेल्या बाबासाहेब पाटील, गोविंदराव बिरादार, शिवानंद बिरादार आणि बरेच सगळे या ठिकाणी आपण नावं घेऊ शकतो, परंतु सगळ्यांना बोलण्याची संधी मिळाली पाहिजे या उद्देशाने मी संकुचित राहून नावं घेऊ शकत नाही. लोकसभा निवडणुका झाल्या आणि लोकसभा निवडणुकीच्या नंतर आपला विजय झाला आणि काहीच वेळामध्ये म्हणजे चार सहा महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या विधानसभा निवडणुकामध्ये आपला म्हणजे जवळजवळ राज्यामध्ये सगळीकडेच अशा प्रकारची परिस्थिती उद्भवली आणि उदगीरमध्ये सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आणि आपला पराभव झाला. पराभव झाल्याच्या नंतर आता काय असा प्रश्न सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होता आणि कोणीच कोणासोबत बोलत नव्हतं. काय बोलायचं, कोणाशी बोलायचं, असे अनेक प्रश्नांचं काहूर कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होतं. आणि असं असताना बऱ्याच काळामध्ये म्हणजे सात आठ महिन्याच्या काळा काळामध्ये कालावधीमध्ये साधारणपणे छोटी मोठी सुद्धा बैठक आपली झाली नाही आणि प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत होतं की अशा बैठका झाल्या पाहिजेत, आमचं कुणीतरी ऐकलं पाहिजे. बरेचसे लोक फोनवरतून प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव मुळे सरांना बोलत होते की सर काय झालं, कसं झालं आणि पुढे काय. तर सर त्या ठिकाणी सांगायचे की जे झालंय ते झालंय, फारसं त्याच्यामध्ये पराभवामध्ये आपल्याला गडून जायचं नाही, उद्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा उभं राहायचं आहे, भक्कमपणानं ठामपणानं उभं राहायचं आहे. आपली लढाई ही कुठल्या व्यक्तीच्या विरोधामध्ये नव्हती, आपली लढाई ही विचाराच्या विरोधामधली लढाई होती. इथे बहुजनाचं राज्य प्रस्थापित व्हावं हा जो विचार शिवशाहू फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, त्याच विचाराचं राज्य पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे, यासाठी पुन्हा एकदा आपल्याला बुलंद लढलं पाहिजे. हा विचार घेऊन पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी सुसंवादासाठी एक छोटेखानी बैठक बोलवण्याचं काम झालं आणि बऱ्याच संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन या ठिकाणी मी करतो.
निवडणुका होतात, कधी पराभव होतो, कधी विजय होतो. लोकसभेमध्ये विजय झाला, विधानसभेमध्ये पराभव झाला. ह्या निवडणुका आता ज्ञानेश्वर पाटील साहेबांनी म्हटल्याप्रमाणे ह्या नेत्यांच्या निवडणुका होत्या, पण आता येणारी लढाई ही तुमच्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची आहे. आता इथं पाहिल्याच्या नंतर जे चेहरे आज पाहतो मी, जे चेहरे दोन हजार आठ साली संजय बनसोडेला निवडून आणण्यासाठी होते ते चेहरे इथे आहेत. दोन हजार एकोणीस साली, दोन हजार चौदा साली, दोन हजार चोवीस साली, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं आपण ह्या निवडणुका लढलेल्या आहेत. कधी पडलो, कधी निवडलो, कधी कशा प्रकारची आपल्याला निवडणुकीच्या विजयामुळे माज आला नाही किंवा पडलो म्हणून कधी आपण नाउमेद झालेलो नाही. आणि तीच माणसं आजही पुन्हा एकदा त्याच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी, कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी सज्ज झालेली आहेत. आणि पुन्हा एकदा आपण सगळेजण त्याच पद्धतीनं, त्याच जोशाने, त्याच जोमाने कामाला लागण्याचा संकल्प या ठिकाणी करावा आणि सगळ्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी वरिष्ठांच्या कानापर्यंत जाव्यात या दृष्टिकोनातून ही सुसंवाद बैठक आहे. बऱ्याच वेळा चंदनभाई असतील, मुळे सर असतील, अजित पाटील असतील, या सगळ्यांनी आपले फोन घेतलेले आहेत. कधीही ते आपल्या कार्यकर्त्यांचा फोन टाळलेला नाही. म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं काम करून घ्यायचं असेल तर आपल्याला या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये हिरिरीनं भाग घेऊन पुन्हा एकदा या पंचायत समिती असतील किंवा जिल्हा परिषद असतील या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आपले उमेदवार सभागृहामध्ये पाठवणे आणि पाठवून आपली कामं करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे, मागच्या एक वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या योजना असतील, घरकुलाच्या योजना असतील, या सगळ्या गोष्टींचे भाव ठरलेले आहेत. घरकुलासाठी आठ ते नऊ हजार रुपये, विहिरीसाठी बारा हजार रुपये, गोट्यासाठी सात ते आठ हजार रुपये अशा प्रकारच्या फक्त ह्या वर्क ऑर्डरच्या रेट ठरलेल्या आहेत. आणि ज्या वेळेला प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव मुळे सर पंचायत समितीचे सभापती म्हणून निवडून किंवा त्या ठिकाणी पदावरती गेले त्यावेळेला सामान्य माणसाला सुद्धा पंचायत समितीच्या सभागृहामध्ये जाऊन आज दिमाखामध्ये बसता येत होतं, आपले प्रश्न मांडता येत होते. आणि जी माणसं तुमच्याकडून आज सात आठ हजार, दहा हजार, बारा हजार घेत आहेत ती माणसं मुजरिमासारखी तुमच्या समोर उभी राहत होती. ते दृश्य सुद्धा आपल्याला आज डोळ्यासमोर ठेवण्याची गरज आहे. आणि पुन्हा एकदा तशाच प्रकारची परिस्थिती, तशीच माणसं, स्वाभिमानी माणसं त्या सभागृहामध्ये गेली पाहिजेत या दृष्टिकोनातून आपल्याला ही निवडणूक हाती घ्यायची आहे. आता राहिला प्रश्न सरकारचं चाललेलं जे काही ध्येय धोरण आहे ते सरकारचं चाललेलं हे ध्येय धोरण धोरण शेतकऱ्याला, शेतमजुराला, ऊसतोड कामगाराला किंवा ज्याचा हातावर पोट आहे अशा प्रकारच्या बांधकाम मजुराचा सुद्धा या ठिकाणी कसल्याही प्रकारची दखल न घेता मशगूल चालले, सत्तेत मशगूल झालेलं हे शासन कुठल्याच शेवटच्या माणसापर्यंत न्याय देण्याचं काम या ठिकाणी करत नाही. वेगवेगळ्या पद्धतीच्या फंदफितुरी, घरफोडी, पक्षफोडी आणि या ठिकाणी माणसा माणसामध्ये भांडणं लावण्याचं काम, धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम मागच्या सात आठ वर्षामध्ये फडणवीस सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची ही चाललेली जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेला, त्या सत्तेला पुन्हा एकदा हादरा देण्याची धमक आपल्यामध्ये आहे. निश्चितपणे आपण येणाऱ्या काळामध्ये या सुद्धा सत्तेला आणि व्यवस्थेला उलटून टाकण्याचा संकल्प या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आज चाललेली जी परिस्थिती आहे, प्रचंड मोठं पावसाचं थैमान जिकडे पाहाल तिकडे आज तुम्हाला दिसायला लागलेलं आहे. पूर्णतः शेती उद्ध्वस्त झालेली आहे, शेतकरी नेस्तनाबूत झालेला आहे, पिकाला भाव नाही, पीक विमा मागच्या वर्षामध्ये मिळालेला नाही आणि आज यावर्षी सुद्धा कसल्या प्रकारचं अनुदान, कसल्या प्रकारचा विमा देण्याची शक्यता आजपर्यंत आपल्याला दिसून आलेली नाही. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा दिली किंवा दिली जाईल अशा प्रकारची आशा नाही. परंतु या ठिकाणी या शासनाचं शेतकऱ्याकडे आणि शेतकऱ्याच्या परिस्थितीकडे लक्ष वेधण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं आपल्याला गावागल्लीमध्ये, गावखेड्यामध्ये आणि शहरामध्ये तालुका स्तरावरती उभी करावी लागतील आणि या सरकारचं लक्ष या असलेल्या परिस्थितीकडे वेधावं लागेल. आपल्या शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून सुद्धा आपण ही आंदोलनं उभी केली पाहिजेत. शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, आरोग्य सेवाच्या दृष्टिकोनातून ही व्यवस्था आज पूर्णतः कोलमडून पडलेली आहे. मुख्यतः दोन गोष्टींकडे या शासनाचं लक्ष वेधलं पाहिजे. शेती असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या दोन्ही गोष्टी, तिन्ही गोष्टीपासून सरकार आज हात वर करताना आपल्याला दिसायला लागलेला आहे. अशी परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये जर राहिली तर गुलामगिरी आणि प्रतिगामी लोकांचं प्राबल्य हे वाढल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्याला जागं राहावं लागणार आहे, जागृत राहावं लागणार आहे आणि सगळ्यांना या आंदोलनामध्ये, या विचारसरणीमध्ये सहभागी करून घ्यावं लागणार आहे. ही सगळी जबाबदारी आता आपल्या सगळ्यांची आहे हे समजून मागच्या काळामध्ये जसं आपण लढलेलो आहोत, जो स्वाभिमान या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी दाखवलेला आहे, आजही तेच चेहरे आहेत जे चेहरे स्वाभिमानाने तुमच्या सोबत होते आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा ही सगळी मंडळी तुमच्या सोबत राहणार आहे. हा ठाम विश्वास या ठिकाणी देण्यासाठी ही सगळी मंडळी या ठिकाणी जमलेली आहे, असा विश्वास मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.